prakash ambedkar राज्यातील एक प्रमुख चेहऱ्यांपैकी एक. बहुतांश मतदारसंघांमध्ये त्यांचा प्रभाव असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीत येण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आघाडीत न जाता 38 जागा लढवल्या, पण एकटी अकोल्याची जागा सोडली तर पूर्ण राज्यात त्यांच्या उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा वाचलं नाही. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी पुन्हा एकदा prakash ambedkar दलित मुस्लिम समाजाची मोठ बांधणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी ते पुन्हा एकदा ओवैसींची साथ घेणार असल्याच्या शक्यता आहेत. यंदाच्या लोकसभेत हे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले होते आणि परिणामी काँग्रेसने यंदा चांगली कामगिरी केली. त्यातून आता पुन्हा एकदा हे दोन नेते एकत्र येतील असं बोललं जात आहे. चला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. वंचित आघाडी जितकी मजबूत तितकीच भाजप आणि महायुती मजबूत असं एकंदरीत सूत्र आहे. वंचित आघाडी कमजोर झाली की परिणामी भाजप कमजोर होते, त्याचं उदाहरणही आपल्याला दिसून आलं. 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचा सपशेल पराभव झाला. आघाडी सत्तेपासून दूर राहिली आणि याला कारणीभूत ठरलं होतं दलित आणि मुस्लिम मतांची मोठ बांधून तयार झालेली वंचित बहुजन आघाडी. prakash ambedkar आणि ओवैसी एकत्र आले. दलित आणि मुस्लिम मते या दोघांनी आपल्याकडे घेतली, ज्याचा तोटा आघाडीला झाला. 2019च्या निवडणुकीला आघाडीची खरी डोकेदुखी वाढवली ती वंचितने आणि त्यांच्या सोबत आलेल्या MIM पक्षाने. राज्यातील निवडणुकांमध्ये या नव्या आघाडीनं चांगली मजल मारली. मुस्लिम शक्ती आणि दलित शक्ती एकत्र आली आणि आघाडीचा गेम केला. काँग्रेस तर अक्षरशः नाहीशा होण्याच्या मार्गावर गेली आणि हे सगळं झालं दलित मुस्लिम मतांच्या मतविभाजनामुळे. खरं तर MIM आणि वंचित भाजपची बी टीम असल्याचं बोललं गेलं. काँग्रेसची वोट बँक या नव्या आघाडीनं फोडून काढली, पण त्यानंतर लगेचच प्रकाश आंबेडकरांनी MIM सोबत असलेली युती तोडली आणि एकला चलो रेचा नारा दिला. पण गेल्या वेळेसारखा करिश्मा या दोन्ही पक्षांना करता आला नाही. वंचितचं गणित महाविकास आघाडीसोबत काही जुळलं नाही. त्यातून पुन्हा एकदा भाजपची बी टीम म्हणून वंचितकडे पाहिलं जाऊ लागलं आणि त्यात MIM सुद्धा यंदाच्या निवडणुकीत कमजोर दिसून आली. 2019ला हे दोन पक्ष एकत्र आल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलील निवडून आले. मात्र वेगळे वेगळे लढल्यामुळे या दोन्ही पक्षांना एकही जागा जिंकून आणता आली नाही. शिवाय गेल्या वेळी मिळालेलं वोट पर्सेंट पण यावेळी टिकवता आलं नाही. 2019च्या लोकसभेला या दोन्ही पक्षांना राज्यात जवळपास 8% मते मिळाली होती, तर विधानसभेला 5% आसपास मते मिळाली. तीच कामगिरी यंदा करण्यात हे दोन्ही पक्ष कमी पडले. याला कारण ठरलं या दोन्ही पक्षांना त्यांच्या हक्काच्या मतदारांनीच नाकारलं. दलित मतदार हा वंचितचा तर मुस्लिम मतदार MIMचा हक्काचा मतदार मानला जात होता. या दोन्ही समाजांनी या पक्षांची साथ सोडली. मुस्लिम मतदार हा ठाकरे गटाकडे गेल्याचं बोललं जातं आणि दलित समाजाने पुन्हा एकदा काँग्रेसची वाट धरली. याचा MIMला धक्का बसलाच, पण त्याहून जास्त धक्का भाजपला बसला. 2019ला 23 जागा जिंकणारी भाजप यंदा फक्त 9 जागांवर आली. वंचितनं बी टीम असल्यासारखी कामगिरी यंदा केली नाही. त्यातून हे दोन पक्ष यंदा एकत्र येणार असं बोललं जात आहे.
त्यात आता विधानसभा निवडणुका अगदीच तोंडावर आल्यात. लोकसभेला जे काही झालं ते विसरून प्रकाश आंबेडकरांनी विधानसभेची तयारी करायला चालू देखील केली आहे. अशात वंचितसाठी महायुती आणि आघाडी या दोन्हींचे दरवाजे बंद आहेत, परंतु त्यांना MIMची साथ भेटेल असं बोललं जात आहे. दोन्ही पक्ष वेगळे वेगळे लढल्यामुळे समाजांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. या सगळ्या समीकरणांमधून समाजाची साथ पुन्हा भेटावी यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. खरंच हे दोन्ही पक्ष एकत्र येतील का आणि त्यातून भाजप स्वतःचा फायदा करून घेईल का? लोकसभेनंतर आशा उंचावलेल्या काँग्रेसला याचा तोटा होईल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.